नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
खरेदी विक्री संघावरही राष्ट्रवादीची सत्ता, 17 पैकी 15 जागांवर मिळाले यश. नादुरुस्त एटीएम मुळे होते नागरिकांची गैरसोय, हक्काचे पैसे मिळत नसल्याने होतोय संताप. कर्जमाफीच्या निर्णयात प्रसार माध्यमांची भूमिका महत्त्वाची, शेतकरी संघटनेने पेढे वाटून केलं माध्यमांचं अभिनंदन.
घोडगंगा कारखाना, पालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाजार समिती अशी विजयाची घौडदौड कायम ठेवत राष्ट्रवादी काँग्रेसनं तालुक्यातील खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीतही आपली विजयाची मोहर उमटवली. 17 पैकी 15 जागेंवर राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत पॅनल बहुमताने निवडून आलं असून भाजपला केवळ 2 जागा मिळाल्यात. गेल्या 5 वर्षातील कामाचा वाढता आलेख लक्षात घेऊनच मतदारांनी यंदाची खरेदी विक्रीची धुरा राष्ट्रवादीला दिल्याचं यातून स्पष्ट होत आहे.
खरेदी विक्री संघ शिरूर तालुका सार्वत्रिक निवडणूक 2017 या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत पॅनेलची 17 पैकी 15 जागेवर निर्विवादपणे वर्चस्व मिळवले. माजी आमदार अशोकबापू पवार, माननीय आदरणीय आमचे नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि माननीय आमदार पोपटरावजी गावडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या निवडणुकीमध्ये प्रचंड यश संपादन केलेलं असून मागील 5 वर्षामध्ये खरेदी विक्री संघाच्या कायापालट झाला असून मतदारांनी राष्ट्रवादी पक्षावर विश्वास दाखवून 15 जागेवर भरघोस मतांनी विजय संपादन केलेला आहे. तरी सर्व मतदारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने तसेच सर्व खरेदी विक्री संघाच्या विजयी झालेल्या सर्व संचालकाच्या वतीने मी आभार मानतो. आणखीन योजना माही आमचं जुनीच आम्ही आमच्याकडे पहिले माही खताची एजन्सी होत्या, ते एजन्सी आम्ही आमचं सर्वांच्या विचाराने आम्ही पुन्हा ते निर्णय घेतलेला आहे की पुन्हा आमच्याकडे म्हणजे गाळी शिल्लक आहेत, त्यामुळे आम्ही पुन्हा पुढील 5 वर्षात ते गाळी आम्ही म्हणजे एक व्यवसाय चालू करणार आहे.
पुढील 5 वर्षात आम्ही
आमच्याकडे भांडवल आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते संस्थेला फायदा होईल असे ते निर्णय घेण्यात येणार आहे.
संस्थेला फायदा होईल अशी कामं करू.
आम्ही खताची एजन्सी घेऊ आणि आमच्या नावरा या ठिकाणी एक आमचे एक प्लॉट आहे हवेला, तिथंसुद्धा आमचं एक ध्येय आहे किंवा तिथंसुद्धा अशी एक चांगले प्रकारची एक व्यावसायिक बिल्डिंग उभी करणार आहोत.
साधारणपणे संघाची परिस्थिती ही अलीकडच्या काळात जरा नाजूक झालेली होती. आर्थिक परिस्थिती जरा डबघाईला आलेली होती. नंतर ह्या पण 5 वर्षाचे संचालक मंडळ आलं, त्या मंडळाने थोडेसे काही धाडसी निर्णय घेऊन जुन्या इमारती काही पाडून जुनं ऑफिस हे बरंच मोडकळीला आलं होतं, त्या ठिकाणी नवीन एक व्यापारी संकुल बांधण्याचा संकल्प केला आणि त्या दृष्टीने ते आकारास त्यांच्या काळात येऊन गेलं. त्यामुळं संस्थेचं उत्पन्नामध्ये वाढ झाली, भाडे वाढ मिळायला लागले आणि आगामी काळातसुद्धा संस्थेचं भांडवल तयार झाल्यामुळं संस्थेकडं साधारणपणे आता 70-80 लाख रुपये ठेवीच्या स्वरूपात शिल्लक राहिलेले आहे. त्याच्यातून पुढं काही नवीन शेतकऱ्याच्या दृष्टीने काही व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न संस्था करणार आहे असं संचालक मंडळांचं म्हणणं आहे आणि त्या दृष्टीने ते कार्यरत आहेत. त्यात आता ह्या वर्षात ती इमारत बांधली त्यांनी, या 2 वर्षात ती काम झालं. इथून पुढच्या काळात, नजीकच्या काळात ह्या मध्ये इलेक्शन आल्यामुळं काही दिवस तो काळ गेला. आता नंतर नवीन संचालक मंडळ कार्यरत झाले, आता इथून पुढं त्या पुढच्या कामाला गती द्यायचा त्यांचा संकल्प आहे.
आपल्याला पाहिजे तिथे ताबडतोब पैसे काढता यावेत यासाठी शहरात जवळपास 10 ते 12 एटीएम आहेत. पण आश्चर्याची बाब म्हणजे निम्म्याहून अधिक एटीएम सध्या निष्क्रिय अवस्थेत आहेत. State Bank, Punjab National Bank, Corporation Bank यासह अनेक राष्ट्रीयकृत व सहकारी बँकांचे एटीएम या ना त्या कारणाने नादुरुस्त पाहायला मिळत आहेत. यामुळे शहरातील नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. आज आम्ही शहरातील सर्व एटीएमचा सकाळी 11 वाजता आढावा घेतला. पाहूया त्याची सविस्तर माहिती आमचे प्रतिनिधी सुरेश कर्डिले यांच्याकडून.
तर आता माझ्या मागे तुम्ही पाहू शकता कॉर्पोरेशन बँकेचं ATM आहे. या ATM मध्ये आज पैसे शिल्लक नाही. तर माझ्यासोबत काही ग्राहक आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. तर या ATM बद्दल तुम्ही काय सांगाल?
आज सकाळी ATMमध्ये आलो, सकाळी पैसे नव्हते आणि आता मुलांची क्लासची फी भरायची आहे आणि ATM मी सकाळपासून 4 ATMला फिरलो, ATMमध्ये कुठंच ATMमध्ये पैसा नाही. आज ह्या ATMमध्ये मी 2 वेळा येऊन गेलो, तर ATMमध्ये पैसा का नाही आहे? तर बँकेने याची दखल घेतली पाहिजे आणि ATMमध्ये पैसा उपलब्ध केला पाहिजे, कारण आता येणाऱ्या या दिवसामध्ये आमच्या मुलांची शाळेची फी भरायची आहे, क्लासेसच्या फी भरायच्या आहेत आणि ATMमध्ये रांगाही आहेत आणि ATMमध्ये वेळेला पैसा नसतो, असे ग्राहकांचे ससे होलपट होते. तर ही बँकेंनी काळजी घेऊन वेळेत ATMमध्ये पैसा भरला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आत्ताच आपण नागरिकांची प्रतिक्रिया पाहिलेली आहे. कॉर्पोरेशनच्या ATM मध्ये जवळपास 2 दिवसापासून पैसे शिल्लक नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेची फी भरण्यासाठी अडचण येत आहे. तर मी आता तुम्हाला संपूर्ण शहरातले संपूर्ण ATMची अवस्था दाखवणार आहे. चला तर जाऊया मग पुढच्या ATM कडे. आता आपण उभे आहोत शिरूर शहरातील दुसऱ्या ATM जवळ. माझ्या मागे ॲक्सिस बँकेचे ATM आहे. तर या ATM मध्ये देखील पैसे नाही. डिपॉझिट मशीन असून या डिपॉझिट मशीनमध्ये पैसे भरल्यानंतर आपण कॅश विड्रॉल करू शकतो, परंतु तरी देखील या ATMला काहीतरी अडचण असल्यामुळे या ATM मध्ये पैसे उपलब्ध नाही. तर आता माझ्यासोबत काही ग्राहक आहेत, तर जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. काय सांगाल या ATM बद्दल?
नमस्कार. ह्या ATMमध्ये गेल्या एक महिन्यापासून मी 4 वेळेस आलेलो आहे. 4 वेळेसपासून मला एकदा पण पैसे निघालेले नाही. आणि आता मी सिक्युरिटी गार्डला विचारलं तर सिक्युरिटी गार्ड म्हणे पेमेंट नाही निघत आहे. माझ्यासमोर एका जणांनी डिपॉझिट केलं त्याच्यामध्ये, तर पैसे निघायला प्रॉब्लेम काय? हां, आणि ॲक्सिस बँकचं ATM अख्ख्या शिरूरमध्ये एकच आहेत. कमीत कमी 3-4 ATM branch available करा ना तुम्ही. त्यामुळे ग्राहकांचं हे होईल, समाधान होईल, त्यांना इथं नाही तर दुसरीकडे पैसे भेटतील. आणि त्यांचं शनिवारी तुम्ही डिपॉझिट कॅश जास्त टाका ना, म्हणजे संडेला तुम्हाला कॅश भेटेल.
तालुक्याचं ठिकाण असलेल्या शिरूर शहरामध्ये ॲक्सिस बँकेचं एकच ATM आहे आणि या ATMमध्ये गेल्या एक महिन्यापासून पैसे उपलब्ध नसल्याची माहिती ग्राहकांकडून मिळते. आता माझ्या मागे पाहू शकता, शहरातील हे तिसरं ATM आहे पंजाब नॅशनल बँकेचे. गेल्या 2 दिवसापासून याही ATMमध्ये कॅश उपलब्ध नसल्यामुळे ग्राहकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण होते. चला तर मग पाहूया आणखी पुढील ATMची काय अवस्था आहे ती. आता आपण उभे आहोत शहरातील चौथ्या ATM जवळ. माझ्या मागे पाहू शकता IDBI बँकेचे ATM आहे. हे ATM देखील आज सकाळपासून बंद आहे, त्यामुळे येथे नागरिक येताना दिसून येत नाही. आता आपण उभे आहोत शहरातील दुसऱ्या ATM जवळ. ICICI बँकेचे ATM आहे. माझ्या मागे पाहू शकता, येथे या ATM जवळ 3 मशीन बसवण्यात आलेले आहेत, परंतु या तिन्ही ATM machine या फक्त शोभेची वस्तूच बनलेल्या आहेत. एकाही ATM मध्ये पैसे उपलब्ध नाहीत. आता आपण उभे आहोत जनता सहकारी बँकेजवळ. इथलंही ATM बंद आहेत. काही तांत्रिक अडचणींमुळे ATM बंद असल्याचे येथील कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात येते. आता आपण उभे आहोत विद्याधाम कॉर्नर जवळील महाराष्ट्र बँकेच्या ATM जवळ. माझ्या मागे पाहू शकता, हे ATM बंद आहे. हे ATM वारंवार बंद असल्याची तक्रार नागरिकांकडून मिळत आहे. शुक्रवारपासून या ATMला टाळं ठोकल्याचे चित्र पाहायला मिळते. तरी लवकरात लवकर बँकेने ATMची काळजी घेऊन ATM लवकरात लवकर ग्राहकांसाठी सुरू करणं गरजेचे आहे. आलेलो आहोत शिरूर शहरातील HDFC बँकेच्या ATM जवळ. शहरातील संपूर्ण ATM पाहिल्यानंतर आज पहिल्यांदाच हे ATM सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळते. दिवसभरात आज जेवढे ATM पाहिले आपण संपूर्ण ATM बंद होते. काही तांत्रिक अडचणीमुळे बंद होते, तर काही ATMमध्ये कॅश उपलब्ध नव्हती. परंतु HDFC बँकेचे ATM सुरळीत असल्याचे चित्र येथे पाहायला मिळते. त्यामुळे नागरिकांनी पैसे काढण्यासाठी येथे मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे दिसून येते. आता आपण उभे आहोत महानगर कोऑपरेटिव्ह बँकेच्या ATM जवळ. तर आता माझ्यासोबत पाहू शकता काही नागरिक आहेत, त्यांच्या कशा प्रकारच्या अडचणी आहेत, हेही ATM बंद आहे, जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. तर काय सांगाल, शहरातले आज संपूर्ण ATM बंद आहेत, कशा प्रकारच्या अडचणी आहेत?
मी सकाळपासून सगळ्या ATMमध्ये फिरलो आहे. जवळपास 1-2 तास झालं फिरतो आहे. ATMमध्ये पैसे नाही आहेत आणि मला अर्जंट पैशाची गरज आहे. सकाळपासून प्रॉब्लेम चालू आहे पैशाचा. काल पण फिरलो, काल पण भेटले नाही, रात्री पण.
हे ATM कधीपासून बंद आहे?
हे ATM काल चालू होतं थोडं, पण गर्दी होती जास्त आणि कॅश संपली अचानक तिथं.
आता आपण उभे आहोत शहरातील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATM जवळ. माझ्या मागे पाहू शकता, येथे डिपॉझिट मशीनसोबतच विड्रॉल मशीन देखील आहे, परंतु काल सायंकाळपासून हे दोन्ही मशीन बंद आहेत. नागरिकांची नेहमी ओरड असते की इंडिया बँकेचे हे ATM अगदी स्लो गतीने चालत आहे, त्यामुळे पैसे काढण्यासाठी सुद्धा नागरिकांना येथे बराच वेळ थांबावा लागत आहे. परंतु कालपासून हे ATM बंद असल्यामुळे शहरात आज सर्व ATMचं चित्र आपण पाहिलेलं आहे. शहरामधील एकही ATM चालू नाही. अपवाद सोडता HDFC बँकेचे ATM फक्त सुरळीतपणे चालू आहे, मात्र इतर ATMमध्ये पैसे उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांची आज प्रचंड प्रमाणात ओरड निर्माण होत आहे. कॅमेरामन किरण सोबत सुरेश कडिले, संवाद लाईव्ह TV, Shirur.
शेतकऱ्यांनी 1 जून पासून उभारलेल्या संपाला अखेर यश आलं. हमी भाव, कर्जमुक्ती यासह अनेक मागण्या घेऊन रस्त्यावर उतरलेल्या बळीराजासमोर अखेर सरकारला नमतं घ्यावं लागलं. शेतकऱ्यांचा आक्रमकपणा, संपाचं वाढतं लोण व आपली खुर्ची टिकवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्वतः कर्जमुक्तीचा निर्णय जाहीर केला. अल्पभूधारक शेतकऱ्यांची कर्जमाफी आजपासून तर इतर शेतकऱ्यांचा निर्णय 25 जुलैपर्यंत घेणार असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं.
या संपूर्ण शेतकऱ्यांच्या संपात पत्रकारांनीही महत्त्वाची भूमिका बजावत विषय नेटक्या पद्धतीनं मांडल्यानं तालुक्यातील शेतकरी संघटनेनं पेढे वाटून पत्रकारांचं अभिनंदन केलं, तसेच कर्जमुक्तीचा आनंदही साजरा केला.
नाही, मग अनेक वर्षाचं कर्जमुक्तीचं जे स्वप्न होतं शेतकरी संघटना आणि पदाधिकाऱ्यांचं, माननीय स्वर्गीय शरद जोशी खासदार त्यांचं स्वप्न होतं की शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं हे पायातल्या बेड्या तुटल्या पाहिजेत. एका दाण्याचे 100 दाणे तयार करणारा हा शेतकरी कर्जबाजारी का, तर प्रत्येक सरकारच्या चुकीच्या धोरणाचा हा परिपाक आहे. आणि मग शरद जोशी साहेब असतील, रघुनाथदादा पाटील असतील, राजू शेट्टी साहेब असतील, नंतर आमदार बच्चू कडू असतील, जे क्रांती संघटना ह्याच्यामधून पुणतांब्यामधून नाशिकमधून जे सुरू झालं त्याचं लोन अवघ्या महाराष्ट्रामध्ये अगदी वेगाने पसरलं. आणि ते पसरवण्याचं काम किंवा शासनापर्यंत जे मॅसेज गेले त्या मीडियांचा त्याच्या पाठीमागं पत्रकार असतील, सगळे मीडियावाले असतील, आम्ही शतशः ऋणी आहोत की खऱ्या अर्थानं आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचवायचं तुम्ही काम केलेलं आहे. त्या कर्जमाफीमध्ये ह्या आंदोलनामध्ये सर्वच मीडियावाल्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचे एक उतराय म्हणून शिरूर तालुक्यातील सगळे संघटनेचे पदाधिकारी आणि तुमचं आमचं जे शेवटच्यापर्यंत जे ऋणानुसंबंध आहेत, प्रत्येक वेळेला तुम्ही शेतकरी संघटनेच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सुखादुःखामध्ये आहोत. आणि मग आमच्या पदाधिकाऱ्यांचा सगळ्यांचा एक निर्णय झाला की सगळे आपले जे पत्रकार बांधव आहेत, मीडियावाले जे आहेत, त्यांचा आपल्या आनंदामध्ये सहभागी त्यांनासुद्धा करून घ्यायचा आहे. म्हणून तुम्हाला पेढे भरवण्याचा कार्यक्रम आमचे सगळे संघटनेचे शेतकऱ्यांच्या तमाम महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं झालेला आहे. आणि जे स्वप्न होतं शरद जोशींचं की इडापिडा टळणार आहे, एक घोषणा होती, इडापिडा टळणार आहे आणि बळीचं राज्य येणार आहे, त्या बळीच्या राज्यामध्ये तुमचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. भविष्यामध्ये अशीच तुम्ही आमच्याशी प्रेमाची आदराची भावना आपण आपलं जे नातं आहे तर घट्ट होऊ द्या, एवढीच या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या संपासमोर शरणागती पत्करून अखेर कर्जमाफी केलेली आहे. त्यामुळे शेतकरी संघटना तसेच शेतकरी समाधानी दिसत आहे. मात्र फडणवीस यांच्या तत्वता आणि निकषांवर आधारित यावर मात्र साशंकता व्यक्त होत आहे. कॅमेरामॅन किरणसह मी कल्याणी दीक्षित, संवाद लाईव्ह टीव्ही, शिरूर. कर्जमुक्तीच्या सरकारच्या या निर्णयावर राष्ट्रवादी काँग्रेस शेतकरी संघटना यांनीही समाधान व्यक्त केले. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
काल झालेल्या कर्जमाफीमध्ये शेतकऱ्यांमध्ये आनंद आहेच, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शेतकरी वर्गांनी जो संप केला त्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे. त्याच्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. गोरगरीब शेतकऱ्यांचे कर्जमाफी झाली, त्यामुळं शेतकऱ्यामध्ये आनंद आहे. तरी पण राज्य सरकारने तत्वशः सरसकट आणि निकष या तीन गोष्टीवर पुन्हा विश्लेषण करण्याची परिस्थिती शेतकऱ्यावर येऊ नये ही अपेक्षा.
फडणवीस सरकारने जो हा कर्जमाफीचा निर्णय घेतला त्यामध्ये आपले शेतकरी संघटने समाधानी आहेच. याच्यामधून नुसती कर्जमाफी होऊ नये, भविष्यकाळामध्ये शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव किंवा 50% नफा मिळणं अधिक गरजेचं होणार आहे. नुसत्या कर्जमाफी ही आता तात्पुरत्या स्वरूपाची एक ही परिस्थिती आहे, पण भविष्यकाळामध्ये शेतीमालाला हमीभाव देण्याची गरज शेतकऱ्यांना भासणार आहे आणि त्यामुळं तिथून पुढं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील असं वाटतं.
फडणवीसांनी ही जी कर्जमाफी केलेली आहे त्याकडे तुम्ही एक शेतकरी म्हणून कसं बघता? समाधानी आहात का या निर्णयाबद्दल?
या निर्णयाबद्दल नक्कीच समाधानी आहे, परंतु ही केलेली मलमपट्टी आहे. खऱ्या अर्थानं स्वामीनाथन समितीच्या शिफारसी लागू केल्या, शेतीमालाला जर हमीभाव बांधून दिला तरच खऱ्या अर्थानं शेतकरी सुजलाम सुफलाम होईल, अन्यथा आज जी कर्जमाफी केली हीच परिस्थिती आणखी 4 वर्षांनं नक्की येईल. त्यामुळे आत्ता केलेली मलमपट्टी यावर सर्व शेतकरी, कर्जबाजारी शेतकरी नक्कीच समाधानी आहेत, परंतु हमी बाजार हा फार महत्त्वाचा आहे.
आणि तत्वता आणि सरसकट असे दोन भाग केले फडणवीसांनी, त्याबद्दल काय सांगाल?
सरसकट कर्जमाफी केली पाहिजे. त्याचं कारण एक उदाहरण देतो. आज 7व्या वेतन आयोगामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि क्लास 1 अधिकारी, क्लास 1 अधिकाऱ्याला 1.25 लाख रुपये पेमेंट मिळणार आहे, त्यालाही 7व्या वेतन आयोगानुसार 1.5 लाख पेमेंट होणार आहे. आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी त्याला 7व्या वेतन आयोगानुसार 20,000 पेमेंट होतं, त्याचं 40,000 होणार आहे. मग तिथं त्यांनी भेदभाव केलेला आहे का? तिथं 7व्या वेतन आयोगानुसार सर्वांना सरसकट 7वा वेतन आयोग देणार आहे, मग शेतकऱ्यांच्यामध्ये हा भेदभाव का? त्यामुळं सरसकटच कर्जमाफी झाली पाहिजे.
यासोबतच हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी संवाद वाहिनी मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.